शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात तूर हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. एक कमी पाणी लागणारं पीक म्हणूनही याकडे बघितलं जातं. या पिकाच्या माध्यमातून आपल्या जमिनीत नायट्रोजन जातो आणि आपली जमीनही सुपीक होण्यास मदत होते. मग असं फायदेशीर उत्पन्न म्हणून शेतकरी हे तूर उत्पादनाकडे वळतात. मात्र याच तूर उत्पादनावर विविध रोग, बुरशीजन्य असेल, विषाणूजन्य असेल, हे सगळे रोग होऊन तुरीचं उत्पन्न घटतं, गुणवत्ता घटते आणि याचा आर्थिक फटका मात्र शेतकऱ्याला सहन करावा लागतो. शेतकऱ्याचं हेच आर्थिक नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे तूर पिकातील रोग व्यवस्थापन. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत सन्माननीय संदीप देशमुख सर, जे विषय तज्ज्ञ असून कृषी विज्ञान केंद्र लातूर येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपला या वेबिनार मालिकेत. शेतकरी बांधवांनो, सरांकडून आता आपण पुढील मार्गदर्शन ऐकून घेऊयास. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून विचारण्यास आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कमेंटच्या माध्यमातून आपण आमच्याशी संवाद साधू शकता. तुर्तास सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेला. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. आपण क्रॉपसॅप प्रकल्पांतर्गत मागच्या 2 महिन्यापासून विविध विषयावर कीड रोगासंदर्भात विविध पिकामध्ये मार्गदर्शन त्या ठिकाणी ऐकत आहे. परंतु सध्या परिस्थितीमध्ये खरीप पिकामध्ये सोयाबीन सारखं पीक आता काढणीच्या अवस्थेमध्ये आहे आणि एकंदरीत ह्या वर्षी खरीप हंगामामध्ये तूर पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कारण या वर्षी आपण बघतोय की इतर खरीप पिकामधला जे काही बाजारभाव जर बघितला त्या अनुषंगाने तूर पिकामध्ये ह्या वर्षी बाजारभाव हे चांगले असल्यामुळं ह्या वर्षी बऱ्याच भागामध्ये तूर पिकांची पेरणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. त्या अनुषंगाने तूर पिकामध्ये जर आपण मागच्या काही वर्षाचा जर इतिहास बघितला तर तूर पिकावर बरेच काही असे रोग येतात, त्यामुळं उत्पन्नामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट आपल्याला त्या ठिकाणी आढळून येते. तर त्या अनुषंगाने आपण आज तूर पिकामधील जे काही महत्वाचे रोग आहेत त्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत. तर आपण बघतोय की तूर पिकामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 5 ते 6 प्रकारचे रोग त्या ठिकाणी येत आहेत. तर ह्या रोगांचा जर आपण थोडा आढावा घेतला तर त्यामध्ये स्टर्लिटी मोजॅक ह्या हे एक रोग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याकडं सोयाबीन तूर पिकामध्ये नुकसान करताना दिसतोय. काही क्षेत्रामध्ये ह्या रोगामुळे जवळपास 100% नुकसान सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतं. हा रोग हा व्हायरल असल्यामुळं किंवा विषाणूजन्य असल्यामुळं त्याची लागण हे झपाट्यानं तूर पिकामध्ये आपल्याला लागण त्या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर जो मोठ्या प्रमाणात आपल्याला तूर पिकामध्ये जो आढळणारा रोग आहे तो फ्युजेरियम विल्ट हा बुरशीजन्य रोग आहे. ज्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहतं, पाण्याचा निचरा होत नाही, तर अशा ठिकाणी जवळपास 20 ते 90% नुकसान ह्या फ्युजेरियम जन्य बुरशीजन्य रोगामुळे आपल्याला त्या ठिकाणी तूर पिकामध्ये आढळून येतो. त्यानंतर फायटोप्थोरा ब्लाइट जो की मागील काही वर्षापासून आता तुरीचं बाऊल म्हणून जो ओळखणारा मराठवाडा आहे, त्या मराठवाड्यामध्ये मागच्या 4-5 वर्षापासून आपल्याला फायटोप्थोरा ह्या खोडावरील बुरशीजन्य करपाची फार मोठ्या प्रमाणात लागण त्या ठिकाणी वाढलेली दिसते आणि बहुतांश शेतकरी ह्या रोगाला अनभिज्ञ आहे. व्यवस्थापनाच्या ज्या काही बाबी आहेत त्यावर आणखी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यामध्ये जनजागृती नसल्यामुळं ह्या रोगांची लागण झपाट्यानं वाढते आणि त्या ठिकाणी जवळपास काही भागामध्ये लातूर परिसरात 100% सुद्धा नुकसान त्या ठिकाणी आपल्याला आढळून येते. त्यानंतरचा जो आहे तो जे काही मानेजवळची मूळकूज आहे त्याला आपण कॉलर रॉट म्हणतो, त्याचा सुद्धा प्रादुर्भाव तूर पिकामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर पुन्हा उघडीप ज्यावेळेस होते आणि त्या ठिकाणी ज्या भागामध्ये त्या बुरशीचे इनॉक्युलम ज्या ठिकाणी जास्त आहे तर अशा ठिकाणी कोरडी मूळकूज सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला तुरी पिकामध्ये त्या ठिकाणी आढळून येते. त्यानंतर पावसाचं क्षेत्र जास्त ज्यावेळेस असतं, म्हणजे पर्जन्यमान ज्यावेळेस जास्त असतं त्यावेळेस पानावरील करपा सुद्धा त्या ठिकाणी जवळपास 30 ते 40% नुकसान आपल्याला तूर पिकामध्ये त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. तर आपण एका रोगाचा जर आपण थोडा अभ्यास जर केला तर वांज रोगाची जर आपण लागण कशी होते जर बघितली तसं आपल्याला शेतामधनं दूरवरूनच आपल्याला ह्या वांज रोगाची लागण सहज आपल्याला त्या ठिकाणी ओळखता येऊ शकते. कारण पाने पिवळे पडतात, वाढ खुजी होते आणि झाडाला जे काही फुलं आणि कळ्या लागतात त्याची लागण कमी होते, वाढ खुंटते आणि एकंदरीत सर्व गोष्टीमुळे जो पाण्याचा आकार आहे तो पाण्याचा आकार सुद्धा त्या तुरीमध्ये कमी झालेला दिसतो. आणि शक्यतो हा रोग जो आहे तो विषाणूजन्य असल्यामुळं, वेक्टर ट्रान्समिटेड असल्यामुळं त्याचा जो काही वेक्टर आहे तो आपण बघतो की त्याची जी लागण आहे ते अकॅरेशिया कजानी नावाची जी काही माईटची स्पीसीज आहे त्या माईटमुळे एका झाडावरून दुसऱ्या झाडामध्ये हा वांज रोगाची लागण हे आपल्याला झालेले दिसून येते. बहुतांश सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जवळपास इन्फेक्शन झाल्यानंतर 45 दिवसाच्या अगोदर जर आपण बघितलं तर सुरुवातीचे लक्षण आपल्याला काही अंशी त्या ठिकाणी दिसायला सुरू होतात, परंतु लागण झाल्यानंतर 45 दिवसानंतर आपण बघितलं तर पूर्ण कंप्लीट स्टरिलिटी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि काही काही ठिकाणी ज्या ठिकाणी व्हरायटी टॉलरंट व्हरायटी आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी रोग प्रतिकार क्षमता ह्या रोगाचा ह्या तूर पिकामध्ये ज्या वाणामध्ये आहे त्या ठिकाणी आपल्याला फक्त त्या पानावर रिंग स्पॉट त्या ठिकाणी आढळून येतात. तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये काही पर्सेंटमध्ये लागण हा आपल्याला तूर पिकामध्ये त्या स्टेरिलिटीची त्या ठिकाणी दिसून येते. अशा वेळेस आपल्याला त्याची जे काही नियोजन आहे तर त्या नियोजनामध्ये आपल्याला असे झाडं उपटून काढणं गरजेचं आहे. जास्त प्रादुर्भाव जर वाढताना दिसत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या जे काही याचा वेक्टर आहे, जे काही माईट आहे किंवा त्याला आपण लाल कोळी म्हणतो, त्या लाल कोळीचं व्यवस्थापन आपल्याला त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. आणि लागण झाल्यानंतर काही दिवसामध्येच याची झपाट्यानं प्रसार हा त्या ठिकाणी झालेला दिसतो. आणि त्या ठिकाणी जर आपण उपाययोजना वेळेवर जर नाही केल्या तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तूर पिकामध्ये त्या ठिकाणी दिसून येतं. त्यानंतर सध्याच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये ॲव्हरेज रेनफॉलपेक्षा जास्त पर्जन्यमान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणात तूर पिकामध्ये भविष्यामध्ये ज्या रोगाची लागण होण्याची दाट शक्यता आहे ते म्हणजे फ्युजेरियम नावाची जी काही मर रोग आहे, हा जो मर आहे तो फ्युजेरियम नावाच्या बुरशीमुळे त्या ठिकाणी होतो. आणि ज्या ठिकाणी पाणी साचून जातं, पाण्याचा निचरा व्यवस्थित नाही आणि जे वाण ससेप्टेबल वाण आहेत म्हणजे रोग प्रतिकार क्षमता कमी असणारी जर वाण आपण लावलेली असतील तर त्या ठिकाणी मात्र ह्या फ्युजेरियमची लागण आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येऊ शकते. तर हा जो रोग आहे तो फ्युजेरियम उडम नावाच्या बुरशीमुळं त्या ठिकाणी आपल्याला जी लागण झालेली दिसते. तर ह्याच्यामध्ये प्रादुर्भावग्रस्त पिकामध्ये म्हणजे रोपावस्थेमध्ये असल्यापासूनच ह्याची लागण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येऊ शकते किंवा झाडांना फुले व शेंग लागल्यानंतर सुद्धा ह्याची लागण हे आपल्याला तूर पिकामध्ये त्या ठिकाणी दिसायला सुरू होते. तर आपण बघतोय की ह्या चित्रामध्ये आपल्याला दिसत असेल की बाकीचे सर्व झाडं एकदम चांगले आहेत, परंतु एका झाडामध्ये हे अशी मर झालेली त्या ठिकाणी दिसून येते. तर सहज आपल्याला ही मर सुरुवातीच्या टप्प्यामध्येच त्या ठिकाणी ओळखता येऊ शकते. तर या कालावधीमध्ये या रोगामुळे तूर पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झालेले दिसू शकते. त्याचबरोबर या रोगाची सुरुवात जमिनीतून त्या ठिकाणी होत असते, कारण आपण बघतोय की ज्या क्षेत्रामध्ये दरवर्षी तूर हरभरा सारखे द्विदल वनस्पतीचे पिकं घेतले जातात आणि ह्याचा जो काही इनॉक्युलम आहे, फ्युजेरियम वुडम नावाचा जो काही बुरशी आहे त्याची जर मोठ्या प्रमाणात जर जमिनीमध्ये बुरशीची संख्या जर असेल तर ही डायरेक्ट तुमच्या मुळाला इन्फेक्शन त्या ठिकाणी होतं आणि मुळामध्ये जे काही महत्वाचा अन्नवाहिका आणि पाणीवाहिकाचा जो काही पुरवठा आहे तो पुरवठा ह्या बुरशीमुळे बंद होतो. अशा तपकिरी रंगाची बुरशीची लागण झालेली आपल्याला त्या खोडामध्ये, आपण खोडामधचा जर उभा काप घेतला किंवा मुळाचा जर उभा काप घेतला तर त्या ठिकाणी तुम्हाला असे लक्षणं त्या ठिकाणी दिसायला सुरू होतात. आणि रोगग्रस्त झाडांची पाने सुरुवातीला पिवळे पडतात आणि नंतर ते हळूहळू जमिनीकडे झुकायला सुरू होतात. त्याचबरोबर सुरुवातीस काही फांद्या आणि नंतर पूर्ण झाड त्या ठिकाणी आपल्याला वाळलेलं दिसतं. त्याचबरोबर खोडाचा आणि मुळाचा जो काही मधला भाग आहे तो असा काळा पडलेला त्या ठिकाणी दिसतो आणि जे खोडावर जे आहेत ते असे तपकिरी ते तांबूस रंगाचे चट्टे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्याचबरोबर ह्या रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला जे काही पुढला रोग आहे, जसं आता आपण बघतोय की ह्या फ्युजेरियम कुडम नावाच्या जे काही मरची लागण आहे, त्याचबरोबर मागील काही वर्षापासून तूर पिकामध्ये बहुतांश भागामध्ये खोडावरील करपा, कारण फायटोप्थोरा खोडावरील करपा जो आहे तुरीमधला तो आपल्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रिपोर्टेड नव्हता किंवा त्याची नोंद तेवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हती, परंतु मागील 4 ते 5 वर्षापासून महाराष्ट्रातील सर्व भागामध्ये हा करप्याची लागण मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यातल्या त्यात ज्या भागामध्ये पावसाचे क्षेत्र जास्त वाढलेलं आहे आणि नंतर सडन थंडी ज्या ठिकाणी येते, कारण हा जो बुरशी आहे ते हे बुरशीची लागण थंड हवामानामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढलेली त्या ठिकाणी दिसते. आणि महत्वाचं म्हणजे जे अगोदरची मर आहे, जे आपण फ्युजेरियम मर जी बघितली त्या मरीपेक्षा ह्याचे वेगळं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ह्याची लागण हे खोडावरून सुरुवात होते. जसं फ्युजेरियम मर जी आहे ते फ्युजेरियम मरची लागण जी आहे ते मुळावरनं सुरू होते, कारण मुळामधनं इन्फेक्शन होऊन ते पूर्ण बुरशी तुमच्या मधल्या अन्नवाहिका आणि पाणीवाहिका बंद करतात. परंतु खोडावरील करपाचे लक्षणं फार महत्वाचे आहेत. बऱ्याच वेळेस शेतकरी त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस द्विधा मनस्थितीमध्ये असतो, कारण त्यांना लक्षणं बऱ्याच वेळेस ओळखता येत नाहीत. आणि ह्या फायटोप्थोरा बुरशीची वैशिष्ट्य असं आहे की एकदा लागण झाल्यानंतर झपाट्याने याची वाढ त्या तुरीच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि फायटोप्थोरा करप्याची लागण हे पाऊस पडल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर झपाट्याने वाढ त्या ठिकाणी दिसायला सुरू होते. असं आपण चित्रामध्ये बघितल्याप्रमाणे सुरुवातीला खोडावरील छोटे छोटे तपकिरी रंगाचे चट्टे त्या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि नंतर हे चट्टे वाढत वाढत जातात आणि नंतर याचे इन्फेक्शन मुख्य अन्नवाहिका आणि पाणीवाहिकाला ज्यावेळेस होतं त्यावेळेस तेवढाच फांदीचा भाग आपल्याला वाढलेला दिसायला चालू होतो. आणि सर्वसाधारण आपण जर बघितलं तर फायटोप्थोरा जे खोडावरचं करपा आहे तुरीमधला, त्याचे जर आपण पोषक वातावरण जर बघितलं तर ज्यावेळेस संततधार पाऊस ज्यावेळेस असतो, जसं ह्या वर्षीची परिस्थिती आपण जर बघितली तर संततधार पाऊस हा मागच्या काही वर्ष आठवड्यामध्ये आपल्याकडे होता. त्याचबरोबर ज्यावेळेस हवेतील जी काही सापेक्ष आर्द्रता आहे, ह्युमिडिटी आहे, ती जवळपास 80 ते 85% ज्यावेळेस असते आणि टेम्परेचर ह्याचं कोरिलेशन फार महत्वाचं आहे. ज्यावेळेस हवेतील तापमान जे आहे ते 25 डिग्रीपेक्षा आसपास ज्यावेळेस असतं आणि आर्द्रता ज्यावेळेस 80-85% ज्यावेळेस असते आणि संततधार पाऊस असतो, अशा वेळेस याची लागण त्या ठिकाणी झपाट्याने वाढलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि एकदा लागण झाल्यानंतर ह्या तुरीच्या खोडावर नंतर गर्द तपकिरी रंगाचे चट्टे वाढत जातात आणि खोडाभोवती असे खोलगट भाग त्या ठिकाणी तयार होतात आणि त्यानंतर आपल्याला तेवढाच खोडाचा भाग हा मेलेला दिसतो किंवा वरून फांदे खाली वाळलेले दिसतात. बऱ्याच वेळेस तसे प्रादुर्भावग्रस्त फांद्या ज्या आहेत ते फांद्या मोडून सुद्धा त्या ठिकाणी पडतात, जसं आपण छायाचित्रामध्ये आपण बघतोय. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या खोडावरील करपाची लक्षणं सुरुवातीच्या वेळेस लक्षात आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये जो काही प्रादुर्भाव आहे तो आपल्याला त्या ठिकाणी रोखता येईल. कारण आपण बघतो की ह्या वर्षी एकंदरीत सर्व खरीप पिकामध्ये जर आपण बघितलं तर सध्या परिस्थितीमध्ये जे काही बाजारभावामध्ये तूर पीक हे सध्या नगदी चांगलं उत्पन्न देणारं पीक सध्या शेतकऱ्यांपुढे दिसते आणि ह्या पिकामध्ये ह्या दोन रोगांपासून आपल्याला प्रिव्हेन्शन करणं ह्या टप्प्यामध्ये फार गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये काय करता येईल आपण ते बघूया. त्यानंतर काही भागामध्ये ह्या वर्षी अँथ्रॅकनोज नावाचा जो काही करपा आहे, म्हणजे पानावर पडणारा जो करपा आहे, जे की कोलोटोट्रिकम नावाच्या बुरशीमुळे होत त्या ठिकाणी होतो. ज्या ठिकाणी खोलगट जमिनी आहेत, लो लाईनचा एरिया आहे, पाणी ज्या ठिकाणी साचून राहतं अशा भागामध्ये पानावर असे तपकिरी रंगाचे टपके आता बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी दिसायला सुरू झालेले आहेत. तर ह्याची लागण हे तूर लागण झाल्यानंतर पहिल्या 2-3 आठवड्यामध्येच त्या ठिकाणी दिसून येते, परंतु तुरीमधली ही जी काही बुरशी आहे ते सुप्त अवस्थेमध्ये पुढच्या 2-3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी जाते आणि त्याला ज्यावेळेस कंजिनियल क्लायमेट ज्यावेळेस मिळतं, म्हणजे आता ऑक्टोबर महिन्यापासून जे आपल्याकडे सडन टेम्परेचर वाढतं, म्हणजे ऑक्टोबर हीट ज्याला म्हणतो आपण, ज्याला हस्त भार हस्त हंगाम म्हणतो, तर त्या हंगामामध्ये हे कोलोटोट्रिकम नावाच्या बुरशीची लागण तुरीच्या पानावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येते आणि ह्या पानावर बरोबरच खोडावर सुद्धा याची लागण काही अंशी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येऊ शकते. तर ह्या सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगांसाठी आपल्याला काय उपाययोजना सध्याच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी करता येईल, तर आपण बघतोय की शक्यतो ज्या क्षेत्रामध्ये सतत तुरीचं पीक घेतलं जातं, आता लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जे काही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या सलग असणारे जे काही तालुके आहेत त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीचं पीक दरवर्षी घेतलं जातं. तर अशा क्षेत्रामध्ये जास्त लागण त्या ठिकाणी झालेली दिसू शकते, तर तसे क्षेत्र आपण त्या ठिकाणी टाळले गेले पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ती तूर घेतो आपण त्या ठिकाणी अल्टरनेट आपण ज्वारीचं पीक जर मोठ्या प्रमाणात आपण घेता आलं तर त्या ठिकाणी फ्युजेरियम आणि फायटोप्थोरा सारख्या बुरशीची सुद्धा लागण आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येऊ शकते. त्याचबरोबर बऱ्याच भागामध्ये मारुती नावाचा हा वाण जो आहे तो सोलापूर असेल, सांगली असेल, लातूर असेल ह्या भागामध्ये किंवा उस्मानाबाद, धाराशिव असेल ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मारुती वाण पेरला जातो. आणि हे जे वाण आहे ते जे काही स्टरिलिटी आणि तुमची मर आहे ह्या दोन्हीसाठी फार ससेप्टेबल वाण आहेत, म्हणजे एकदम लवकर बळी पडतात. त्यामुळं असे वाण आपल्याला त्या ठिकाणी टाळले गेले पाहिजेत. शक्यतो आपल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे जे प्रतिकारक्षम वाण आहेत त्याच्यामध्ये BSMR 736 आहे, BDN 716 आहे, मध्यम कालावधीचं वाण आहे, BSMR 853 सारखं वाण आहे. हे एकदम सुंदर वाण आहेत जे की मर आणि वाण दोन्ही रोगासाठी एकदम चांगले प्रतिकारक्षम वाण आहेत. तर शक्यतो तसे वाण आपल्याला त्या ठिकाणी अशा क्षेत्रामध्ये निवडणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा व्यवस्थापनामध्ये आपण बघतोय, कृषी विभाग असेल, विद्यापीठ असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल यांच्या माध्यमातून मागील काही वर्षापासून जैविक कृषी संदर्भात फार मोठी जनजागृती त्या ठिकाणी विविध माध्यमातून त्या ठिकाणी होत असते. परंतु शेतकरी वापरत असताना कुठेतरी त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी किंवा तांत्रिक बाबीचं थोडं दुर्लक्ष करताना त्या ठिकाणी दिसतात. कारण आपण बघतोय की जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात हे रोग करणाऱ्या बुरशी जर वाढलेल्या असतील तर त्या ठिकाणी फक्त बीज प्रक्रियासारखी उपाययोजना करून आपल्याला त्या ठिकाणी थांबता येत नाही. तर त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा सारख्या जैविक बुरशीनाशकाची जी काही वापर आहे तो बल्कमध्ये आपल्याला करणं अपेक्षित आहे. कारण आपण बघतोय ज्यावेळेस एखादं 100 लिटर दूध जर असेल तर त्या 100 लिटर दूध जर आपल्याला विरजन करायचं असेल तर त्याला त्या मात्रेतच विरजन आपल्याला त्या दुधासाठी द्यावं लागतं, तरच त्याचं रूपांतर दह्यामध्ये कन्वर्ट होतं. तसंच जमिनीमध्ये जर बुरशीची संख्या जर मोठ्या प्रमाणात वाढली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ट्रायकोडर्मा सारख्या जैविक बुरशीनाशकाची मोठ्या प्रमाणात मास अप्लिकेशन त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. तर त्याच्यामध्ये जवळपास आपण 10 ते 15 जे काही चांगले कुजलेले शेणखत आहे ते प्रति एकरी वापरणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यामध्ये हे ट्रायकोडर्मा सर्वसाधारण एक 3 ते 4 लिटर किंवा पावडर स्वरूपामध्ये असेल तर 3 ते 4 किलो ट्रायकोडर्मा, चांगल्या दर्जेचं ट्रायकोडर्मा हे आपल्याला मिश्रण करून घ्यायचंय. त्याचं सेकंडरी मल्टिप्लिकेशन करणं गरजेचं आहे. कारण आपण बघतोय की डायरेक्ट शेणखतामध्ये जर आपण ट्रायकोडर्मा मिक्स करून जर टाकला तर तो जमिनीमध्ये आपण ज्यावेळेस टाकतो तर त्याला जमिनीमध्ये गेल्यानंतर त्याला वाढ होण्यासाठी एक सर्वसाधारण वातावरणाच्या परिस्थितीनुसार 15 ते 20 दिवसाचा कालावधी लागतो. त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा वापरत असताना सुरुवातीला शेणखतामध्ये किंवा कुठल्याही सेंद्रिय निविष्ठेमध्ये मिक्स करून ठेवणं गरजेचं आहे. सर्वसाधारण 10 ते 15 दिवस जर आपण ह्या ट्रायकोडर्मा मिश्रित केलेले जैविक निविष्ठा आपण जर वापरल्या तर त्याचं मध्ये गेल्यानंतर जमिनीमध्ये आपण ज्यावेळेस टाकतो तर त्यावेळेस ते जमिनीमध्ये गेल्यानंतर लवकरच त्याचं विरजन मोठ्या प्रमाणात वाढतं आणि त्याचा परिणाम हा आपल्याला बीज प्रक्रियेपेक्षा सुद्धा जास्त त्या ठिकाणी दिसून येतो. सर्वसाधारण आपण बघतोय की तूर सारख्या पिकामध्ये किंवा हरभरा सारख्या पिकामध्ये बहुतांश शेतकरी रबी हंगामामध्ये त्या ठिकाणी वापर करताना दिसतात, परंतु हा जो वापर आहे तो आपण खरीप हंगामामध्ये पेरणीपूर्व जर आपण आपल्याला करता आला आणि त्यानंतर वखर पाळी देऊन जर ते चांगल्या जमिनीमध्ये जर आपण मिसळलं तर त्याचा परिणाम हा मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मिळू शकतो. कारण आपण बघतोय की सिंगल एका उपाययोजनेद्वारे हे रोग आपल्याला थांबवता येणार नाही. याचा जो काही रूट कॉज आहे किंवा याचं जे काही मुख्य समस्या आहे त्याच्यावर आपण ज्यावेळेस उपाययोजना करणार नाही तोपर्यंत आपल्याला ह्या ज्या काही मर वेगवेगळ्या प्रकारच्या मर आहेत ते त्या ठिकाणी थांबवता येणार नाहीत. त्यासाठी म्हणून आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर हा मोठ्या प्रमाणात विविध माध्यमातून त्या ठिकाणी करता येऊ शकतो. आता माझ्या मते सर्व कृषी विद्यापीठामार्फत मोठ्या प्रमाणात याचं उत्पादन त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व कृषी विज्ञान केंद्रामार्फत सुद्धा हे जैविक बुरशीचं कल्चर असेल, त्याचं लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये असेल किंवा पावडर फॉर्म्युलेशन मध्ये सुद्धा उपलब्धता सहज त्या ठिकाणी आहे. तर शक्यतो वापरत असताना दर्जेदार ट्रायकोडर्माचाच वापर त्या ठिकाणी आपण करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर बीज प्रक्रिया सुद्धा आपण त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा बरोबरच बाकीच्या सुद्धा बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रोगग्रस्त शेतामध्ये आता बहुतांश जे मुळावर आणि खोडावरचे जे काही रोग असतात त्याच्यासाठी तुमच्या जमिनीमधले असणारा ओलाव्याचं प्रमाण हे फार महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्या शेतातील पाण्याचा निचरा सुद्धा तेवढाच त्या ठिकाणी महत्वाचा आहे. त्याचबरोबर जे काही मर झालेले रोगग्रस्त भाग आहेत किंवा झाड आहेत ते आपण उपटल्यानंतर त्याचा व्यवस्थित नष्ट करणं गरजेचं आहे, कारण त्याचं इनॉक्युलम हे तुमच्या प्लॉटमध्ये जर राहिलं तर ते पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला ते नुकसान करू शकतं. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपल्या जे काही आपण उन्हामध्ये जमीन तापायला सांगतो त्याचं मुख्य कारण असतं की जमिनीमध्ये जे काही शत्रू बुरशी असतात त्याचा नायनाट आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. तर शक्यतो जे काही तापमानाद्वारे निर्जंतुकीकरण त्या ठिकाणी होतो, 40-42 तापमानामध्ये ज्यावेळेस जमीन तापली जाते तर त्यावेळेस शत्रू करणाऱ्या बुरशीचे प्रमाण सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला कमी करता येऊ शकतं. त्याचबरोबर जे काही शिफारस केलेले बुरशीनाशक आहेत किंवा कीटकनाशक आहेत त्याचाच वापर आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तूर सारख्या पिकामध्ये जे काही आपण मगा वांज रोग सांगितला तर त्या वांज रोगासाठी जे काही शिफारस केलेले लेबल क्लेम केलेले जे काही ॲकॅरिसाइड आहेत, माईट कोळीनाशक आहेत त्याचा वापर आपण त्या ठिकाणी अपेक्षित आहे. शक्यतो जमिनीमध्ये गरज असल्यानंतरच आपण बुरशीनाशक वापरणं गरजेचे आहे, कारण आपण बघतोय की बहुतांश शेतकरी ब्लाइंडली जमिनीमध्ये विविध प्रकारचे बुरशीनाशक हे ड्रेंचिंगसाठी वापरतात, जे आळवणीसाठी बुरशीनाशक वापरतात. कारण आपण बघतोय जे काही आपल्याकडे सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डद्वारे लेबल क्लेम केलेले जे काही शिफारसी आहेत बुरशीनाशकाच्या, त्याच्यामध्ये फार कमी बुरशीनाशक जे आहेत ते जमिनीमध्ये आपल्याला ड्रेंचिंगसाठी वापरायचे.
त्यामुळं गरज असल्यानंतरच आपल्याला विविध बुरशीनाशकाची जमिनीमध्ये ड्रेंचिंगसाठी त्या ठिकाणी वापरायचे. शक्यतो जास्तीत जास्त आपल्याला जैविक बुरशीनाशकाचा जर आपण वापर केला तर ह्या तूर सारख्या पिकामध्ये जे काही मर असेल, फायटोप्थोरा करपा असेल किंवा तुमचा पानावरील करपा असेल, हे आपल्याला त्या ठिकाणी रोखता येऊ शकतात. तर माझ्या मते ह्या 2-3 रोगांचा महत्वावर स्ट्रेस मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून पुढील काळामध्ये तूर पिका हे आपल्याला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी देऊ शकतं. फक्त ह्या 2-3 रोगासंदर्भात आपण त्या ठिकाणी काळजी घेणं अपेक्षित आहे. माझ्या मते तूर पिकामधील जे जे काही महत्वाचे रोग आहेत आणि त्याचं व्यवस्थापनासंदर्भात मी या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, शास्त्रीय संशोधनातून आणि सूक्ष्म नियोजनातून समोर आलेली माहिती अत्यंत सोप्या भाषेत सरांनी आपल्या समोर मांडली आहे. याचा अवलंब जर आपण आपल्या शेतीत केला तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.